पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनु भाकरला आज पदकांच्या हॅट्रिकची संधी आहे. मनु भाकर पंचवीस मीटर पिस्तूल स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचलेली आहे. तिसरं पदक जिंकण्याची आज मनु भाकरकडे संधी आहे. आजचा अंतिम सामना दुपारी एक वाजता होणार आहे. देशवासियांच्या मनु भाकरकडनं अर्थातच अपेक्षा आता उंचावलेल्या आहेत. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. चैतन्य गायकवाड सध्या आपल्यासोबत आहेत. चैतन्य, मनु भाकरकडनं आता अर्थातच आजही पदकाची अपेक्षा उंचावलेली आहे, हॅट्रिकची संधी तिच्याकडे.
गुरु, निश्चितच काल पंचवीस मीटर पिस्टल स्पर्धेत मनु भाकरने दुसरा स्थान मिळवत अंतिम अंतिम स्पर्धेत ती आता प्रवेश घेतलेला आहे. आज दुपारी एक वाजता हा अंतिम सामना होणार आहे आणि निश्चितच तमाम भारतीयांच्या तिच्याकडून अपेक्षा उंचावलेल्या आहे. या पंचवीस मीटर पिस्टल स्पर्धेत आज तिने सुवर्ण पदक मिळवावं अशी अपेक्षा ही सर्वच भारतीयांची असणार आहे.
हम्म.
आणि आपण जर बघितलं तर या अगोदर देखील मनु भाकरने दोन कांस्य पदक मिळवलेले आहे. हा देखील एक वेगळा रेकॉर्ड आहे आणि त्याच पद्धतीने आज जर तिने पदक मिळवलं तर निश्चितच तिची तिची पदकांची हॅट्रिक होईल आणि त्याचप्रमाणे एकाच ऑलिम्पिकमध्ये सलग तीन पदकं मिळवणारी ती पहिली भारतीय खेळाडू असणार आहे.
हो,
आणि एकूणच आता हा विक्रम मोड करण्याची एक संधी मनु भाकरकडे असणार आहे. आणि आजचा हा सामना एकूणच संपूर्ण भारतीयांचं लक्ष असणार आहे. आजच्या या सामन्यात ती पदक मिळवणार का हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच भारतीयांच्या अपेक्षा उंचावलेल्या आहे आणि मनु भाकर आता कशी कामगिरी करते हे बघणं देखील महत्त्वाचं आहे. गुरु.
धन्यवाद चैतन्य या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.